महोदय पर्वणीचा औचित्य साधून विविध गावच्या ग्रामदेवता, तरंगदेवता, मानकरी ग्रामस्थ वेंगुर्ला तालुक्यातील आरवली सागरतीर्थ आणि उभादांडा सागरेश्वर येथे येणार आहेत. या तीर्थस्थानावर देवतांसह भाविकांचा स्थानासाठी जनसागर लोटणार आहे. अमावास्येला होणाऱ्या महोदय पर्वणीच्या पार्श्वभूमीवर आजपासूनच विविध गावच्या ग्रामदेवता आणि ग्रामस्थांच्या स्वागतासाठी आजगाव भोमवाडी, शिरोडा, आरवली सागरतीर्थ, उभादांडा सागरेश्वर येथे जय्यत तयारी करण्यात आली आहे. गावात ठिकठिकाणी सडा रांगोळी घालून, पताका लावून परिसर सजविण्यात आलाय. विद्युत रोषणाई आणि ढोलताशांच्या गजरात देवतांचं स्वागत होणार आहे. गावात ठिकठिकाणी स्वागत आणि आदरातिथ्याबरोबर देवतांच्या व भाविकांच्या वस्तीसाठी स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सोय उपलब्ध करून दिली आहे. ठिकठिकाणी माहिती फलक आणि स्वागत प्रित्यर्थ बॅनरही लावण्यात आले, तर काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून आणि काही सामाजिक संस्थांकडून पाणी आणि शीतपेयाची मोफत सोयी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या भव्यदिव्य पर्वणीनिमित्त गावात उत्साहाचे वातावरण झाले असून एकूणच आजगाव ते वेंगुर्ला रस्ता परिसराला जत्रेचे स्वरूप आले. गावातील अबालवृद्ध मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने देवतांच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्त आणि सुयोग्य नियोजन करण्यात येणार आहे.
जवळजवळ म्हणजे दोन हजार अठरा साली या ठिकाणी सगळे देवांचे पर्वणी महा अशी सोमवती महापर्वणी आली होती. त्या पर्वणीला सगळे देव आले होते. त्या पण त्या त्या वर्षी देवाला त्यानंतर या ठिकाणी बऱ्याच यावर्षी बऱ्याच वर्षांनी सातारा या ठिकाणी देवांचं आगमन होणार आहे. गावात सगळी म्हणजे सगळीकडे असं चैतन्यमय असं वातावरण आहे. सगळी त्या प्रसन्न आहे. त्या प्रत्येक ठिकाणी उत्साहाने तरुण मुलं रस्त्यावर रांगोळी काढणे किंवा गे गेटची सजावट करणे यासाठी गुंतलेले आहेत. रात्रीपर्यंत आमचं जवळजवळ काम चालणार चालणार आहे.
सर्व भाविक हे सागर तीर्थ या ठिकाणी आता जवळजवळ उद्या आजपासूनच यायला सुरुवात होणार. आजूबाजूच्या गावातले देवस्थानचे देवबिव सर्व आज जवळजवळ वेतोबा देवस्थानकडे येऊन उद्या हे सर्व सकाळी या सागर तीर्थावर पवित्र स्नान करण्यासाठी जमा होणार आहे. गावातल्या सर्व वयोवृद्धांपासून लहान बा बालबाळकांनी या या प्रोग्रामसाठी जय्यत तयारी केलेली आहे. गेले चार दिवस सतत रात्रंदिवस या ठिकाणी रस्त्याला रांगोळी काढणं, जवळजवळ सातार्डा गोवा बॉर्डरपासून ते सागर तीर्थापर्यंत संपूर्ण रस्ता सजवलेला आहे. सर्व ठिकाणी ठिकठिकाणी जवळजवळ दहा ते पंधरा ठिकाणी याच गावात गेट उभारण्यात आलेले आहे आणि सगळं आरवली ग्रामपंचायत तसेच सागरतीर्थ ग्रामपंचायत या सर्व आजूबाजूच्या गावातल्या ग्रामपंचायतीने या येणाऱ्या भाविकांसाठी सर्व चहा पाणी तसंच नाश याची थंड पाणी व इतर सर्व बाथरूम बिथरूमची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे उद्या या ठिकाणी माझ्या हिशोबाने लाख दोन लाखापर्यंत भाविक यायची शक्यता आहे.